जिल्हा परिषद शाळा पाणजू या ठिकाणी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा होत आहे. आपण पाहूया.
पाणी
प्रयोग. कोणता प्रयोग चाललाय?
तरंगणारे व न तरंगणारे.
जोरात बोल बोल.
हे यांना ना तरंगणारे व न तरंगणारे हा ह्यांचे आम्ही शिकवत आहोत त्यांना आणि मग त्यांना आम्ही प्रश्न पण विचारतो.
ठीक आहे, हा करा बघू.
हा चमचा तरंगला की नाही तरंगला?
का तरंगला?
का तरंगला? कारण की तो प्लॅस्टिकचा तो चमचा हलका आहे.
हम्म.
घे.
ए,
पाणी वरती चढेल कारण जेव्हा हे बघा.
याच्यावरून आपल्याला कळले की
हवेमध्ये
हवेमध्ये पाणी, याच्यावरून आपल्याला कळले की हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण 1/5 आहे.
ऑक्सिजनचे प्रमाण 1/5 आहे. रती.
Glass glass.
कोणता प्रयोग? अरे बर्फ कशाला घेतलाय? पाणी घ्यायचं, पाणी घ्यायचं ना. ए, तुम्ही जा. दिवस आणि रात्र केलं का?
नाही.
आणि हे काय पदार्थाची अवस्था ना? किती आहेत अवस्था?
तीन.
तीन. कोणकोणत्या?
टायरू.
स्थायी रूप काय? स्थायी रूप काय?
बर्फ.
बर्फ.
बर्फ, द्रवरूप पाणी,
पाणी आणि वायुरूप
वायुरूप
बाष्प.
बाष्प.
तुझं दाखव बाबू, दाखव कर. हा दाखव काय आय. अरे जादू. जादू रे बघ, पैसे पैसे फिरतात कशामुळे? मॅग्नेट आहे, लवचुंबक आहे, बरोबर. तुमचं काय? अरे वा. त्यांचा पण एक प्रयोग आहे. <clears throat> बघू.
बोलत जा. पाणी नको टाकू, डायरेक्ट.
पहिली मेणबत्ती लावली आपण. आता
पाणी नको टाकू, डायरेक्ट.
त्याच्यावर मला काय दिसून येते? नाही, मेणबत्ती विझली ना? हे बघा, कसं आपण मेणबत्तीला लावली आणि त्याच्यावर आपण ग्लास ठेवला तर मेणबत्ती काय झाली? विझली. म्हणजे आपण ह्याच्यावर जेव्हा ग्लास ठेवला तेव्हा त्यामध्ये, म्हणजे ग्लासच्या मध्ये हवेची कमतरता, म्हणजे ऑक्सिजन कमी होत चाललं. जसं ऑक्सिजन कमी होत चाललं तसं तशी मेणबत्ती विझू लागली. आणि जेव्हा शेवटला ऑक्सिजन पूर्णपणे कमी झालं तेव्हा मेणबत्ती विझली. आता
यावरून काय दिसते? यावरून ज्वलनासाठी
यावरून काय दिसते तुम्हाला? ज्वलनासाठी ऑक्सिजनची गरज असते.
अय, दिवस रात्र कुठे गेले? ए, तो याचा कर.